धुळे शहरासह जिल्ह्यात विघ्नहर्त्या गणपतीचे भक्तांनी जल्लोषात स्वागत केले. 15 दिवसांपासून मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून पूर्वतयारी करण्यात येत होती. या काळात मूर्तीचे आरक्षण करतानाच वर्गणी गोळा करण्यात आली. त्याचवेळी मंडप उभारणी आणि सजावट साहित्याचे नियोजन करीत खरेदी झाली. जिल्ह्यात लहान मोठ्या स्वरूपाच्या 337 मंडळांकडून गणेशोत्सव साजरा होत आहे. तर 70,000पेक्षा जास्त घरांमध्ये गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. एक गाव एक गणपती ही संकल्पना जिल्ह्यात 24 गावांमध्ये राबविली जात आहे. सार्वजनिक मंडळांनी दुपारी 12 पासून गणपतीच्या स्वागत मिरवणुकीला सुरुवात केली. दिवसभर टप्प्याटप्प्यात उभारलेल्या मंडपात लहान मोठ्या आकाराच्या गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली. धुळ्यातील प्रमुख सार्वजनिक मंडळांनी इतर शहरांमधून उंच असणाऱ्या गणेश मूर्ती मागविल्या. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ चिपड्यांच्या आवाजात गणेश मूर्तींची सजावट काढण्यात आली. उत्साही कार्यकर्त्यांनी पारंपरिक पोशाख धारण केला होता, तर काही उत्साही महिलांनी काठपदराच्या नऊवारी साड्या परिधान करीत स्वागत मिरवणुकीत सहभागी होणे पसंत केले. ढोल ताशाचा गजर आणि गुलालाची उधळण यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांचा उत्साहाला उधाण आले. दिवसभर टप्प्याटप्प्यात सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून गणेश मूर्तींची स्थापना झाली. जिल्ह्यात सुमारे 70,000पेक्षा जास्त घरांमध्ये यंदा गणेशोत्सव साजरा होत आहे. नागरिकांनी आपली आर्थिक परिस्थिती आणि आवडनिवड लक्षात घेऊन लहान मोठ्या आकाराच्या गणेश मूर्तींची खरेदी केली आणि मूर्तींची विधिवत स्थापना केली. शहरातील आग्रा रोड, दत्त मंदिर चौक, स्वस्तिक चौक, कृषी महाविद्यालयाजवळील चौक, Sakri road, Nakane road, Wadibhokar road, Gondur road या भागात मूर्ती विक्रेत्यांनी दुकाने थाटली होती. त्याच ठिकाणी निरनिराळ्या प्रकारच्या फुलमाळा, सजावट साहित्य, पूजापत्री, नारळ, धूप, अगरबत्ती असे साहित्य घेऊन विक्रेते स्थिरावले होते. याच ठिकाणी ढोल, ताशे आणि डब घेऊन काही मुस्लिम तरुण देखील उपस्थित होते. गणपती मूर्ती वाजत गाजत नेताना वाद्य वाजवण्याचे काम मुस्लिम तरुणांनी केले. त्यामुळे यावेळी सामाजिक एकात्मता वाढीस लावण्यासाठी यंदाचा गणेशोत्सव महत्त्वपूर्ण ठरेल अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. लोकमान्य टिळकांनी पुण्यात गणेशोत्सवाला सुरुवात केल्यानंतर दुसऱ्याच वर्षी 1932मध्ये धुळ्यात मानाचा खुनी गणपतीची स्थापना झाली. गणेशोत्सवातील एक कटू प्रसंग वगळला तर मानाच्या गणपतीचा उत्साह साजरा होतो. वादविवादानंतर खुनी गणपती मंडळाचा उपक्रम इतर ठिकाणच्या हिंदू मुस्लिमांसाठी दिशादर्शक ठरला. दरवर्षी मानाच्या खुनी गणपतीची विसर्जन मिरवणुकीची तयारी, मिरवणुकीतील टाळचिपड्यांवर पदन्यास करणाऱ्या गणेश भक्तांची सेवा मुस्लिम बांधव करतात. हिंदू मुस्लिम गळाभेट घेऊन शुभेच्छा देतात. सकाळी मिरच्या मारुती चौकापासून पारंपरिक पद्धतीने पालखी तसेच टाळ मृदुंगाच्या जल्लोषात स्वागत मिरवणूक काढण्यात आली. आग्रा रोड परिसरात दीक्षित प्रोव्हिजन येथे प्रदीप दीक्षित यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे यंदा देखील विविध प्रकारातील प्रसाद विक्रीस आहे. यात मोदक, खिरापत उपलब्ध आहे. यंदा कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाल्याने प्रसादाचे दर काही प्रमाणात वाढले आहेत. भाविकांच्या अनेक वर्षांच्या सहकार्यामुळे यंदा देखील प्रसाद साहित्याला मागणी आहे, असेही दीक्षित यांनी सांगितले.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आमच्याकडे विविध प्रकारचे विविध चवीचे मोदक उपलब्ध आहेत, जसे की काजू मोदक आहे, आंबा मोदक आहे, चॉकलेट मोदक आहे. दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी, खास करून यंदाच्या वर्षी पर्जन्याच्या कमी ज्यामुळे कच्च्या मालाच्या किमतीत साधारणतः 30 ते 40% भाववाढ झाल्यामुळे मोदकांच्या किमतीत देखील दरवाढ झालेली आहे. परंतु ग्राहकांचा विश्वास आणि उत्तम क्वालिटी या जोरावर आमची चौथी पिढी आजही ग्राहकांच्या सेवेत उत्तम माल पुरवण्यात समक्ष इथं हजर आहे.
गणेश भक्तांची गर्दी लक्षात घेता आग्रा रोडवर पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता. शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत केली. रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून सर्वत्र बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.